चंद्रपुरातील उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संजय पाटील, दुय्यम निरीक्षक चेतन खारोडे आणि कार्यालय अधीक्षक अभय खताळ यांच्यावर 1 लाखांची लाच स्वीकारल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी यांनी 2023 मध्ये नवीन बिअर शॉपीच्या परवान्यासाठी अर्ज केला होता. मात्र त्यावेळी त्यांना अधीक्षक संजय पाटील आणि कार्यालय अधीक्षक अभय खताळ यांनी नाहक त्रास देत टाळाटाळ केली. काही दिवसांनी दुय्यम निरीक्षक चेतन खारोडे यांनी मी तुमचा बिअर शॉपीचा परवाना मंजूर करून देतो, मात्र त्यासाठी अधीक्षक आणि स्वतःसाठी पैशांची मागणी केली. फिर्यादी यांची पैसे देण्याची इच्छा नसल्यामुळे त्यांनी 25 एप्रिल रोजी Chandrapur लाचलुचपत प्रतिबंधक विभाग या ठिकाणी तक्रार केली. त्यानंतर फिर्यादी यांना 1 लाख रुपयांची लाच मागितली असता उत्पादन शुल्क विभाग Chandrapur कार्यालयात अधीक्षक अभय खताळ यांनी खारोडे यांच्या सांगण्यावरून 1 लाख रुपयांची रक्कम स्वीकारली. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने खात्री पटवत 1 लाख रुपये स्वीकारताना अभय खताळ आणि चेतन खारोडे यांना रंगेहात अटक केली. या प्रकरणी अधीक्षक संजय पाटील, अभय खताळ आणि चेतन खारोडे यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी आरोपींना 10 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
काल दिनांक 7/5/2024 रोजी राज्य उत्पादन शुल्क Chandrapur या कार्यालयावरती Chandrapur लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यामार्फत यशस्वी सापळा कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईची तक्रार ही दिनांक 25/4/2024 रोजी प्राप्त झाली होती. त्यानुसार सदरची कारवाई काल यशस्वीपणे करण्यात आलेली आहे. सदर सापळा कारवाईमध्ये एकूण 3 आरोपित लोकसेवक असून त्यापैकी 2 आरोपित लोकसेवक यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. त्यांना दिनांक 10/5/2024 पर्यंत पोलीस कोठडी रिमांड हे माननीय कोर्टाने मंजूर केलेला आहे. आरोपित क्रमांक 1 हे लोकसेवक अद्यापपर्यंत मिळून आलेले नाहीत. त्यांच्या शोधासाठी पथके तयार केलेली असून त्यांचा शोध हा युद्धपातळीवरती चालू आहे. सदर प्रकरणामध्ये 1,30,000 रुपयाची लाच रक्कम डिमांड केलेली होती, परंतु स्वीकार हा 1 लाख रुपयेचा झालेला आहे.
NTV news Marathi, Chandrapur.